आज आपण जे स्वातंत्र्य उपभोगतो आहे, त्या स्वातंत्र्याची सुरुवात जर कोणी केली असेल तर ती छत्रपती शिवरायांनी केलेली आहे. आणि एवढ्यापुरतंच छत्रपतींचं कार्य मर्यादित नाही, तर या देशामध्ये एखाद्या राजाने किंवा एखाद्या शासकाने, शासनाने कशा प्रकारचा राज्यकारभार केला पाहिजे याचा वास्तुपाठ हा छत्रपती शिवरायांनी दिला. पाण्याचं नियोजन कसं केलं पाहिजे हे आपल्याला महाराजांनी शिकवलं. पर्यावरणाचं रक्षण कसं केलं पाहिजे हे आपल्याला महाराजांनी शिकवलं. कायदा आणि सुव्यवस्था कशी राखली पाहिजे हे आपल्याला महाराजांनी शिकवलं. महिलांच्या बाबतीत संवेदनशीलता काय असते हे आपल्याला महाराजांनी शिकवलं. आणि म्हणून आपल्या सगळ्यांच्या जीवनामध्ये छत्रपती शिवरायांनी आपल्याला ही जे देणं दिलेलं आहे, खऱ्या अर्थानं त्यामुळेच छत्रपती शिवराय हे आपले आराध्य दैवत आहेत.